माय लॉर्ड, निर्दोष मुक्ततेसाठीचे दुसरे अपील स्पष्टपणे दाखल करण्यायोग्य आहे. जेव्हा कायद्याचा स्पष्ट प्रश्न असतो तेव्हा उच्च न्यायालय.
एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये फौजदारी गुन्हा दाखल केला, पोलीस स्टेशनला एफ आय आर झाला, न्यायालयामध्ये चार्जशीट आलं, न्यायालयामध्ये पुरावे झाले आणि पुरावे अंती ट्रायल कोर्ट जे आहे म्हणजे प्रथम कोर्ट ज्यांच्यासमोर त्या केसची सुनावणी झाली तर त्यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली. त्यानंतर त्या केसमधील जे मूळ फिर्यादी होते, ज्यांना आपण विक्टीम म्हणूया, पीडित पीडित व्यक्ती, जे मूळ फिर्यादी आहेत ज्यांनी फिर्याद दाखल केली, कारण दखलपात्र गुन्ह्यामध्ये जेव्हा न्यायालयामध्ये चार्जशीट येतं तेव्हा त्या त्या राज्य सरकार जे आहे ते सरकार पक्ष असतात आणि त्याच्यामध्ये ज्यांनी फिर्याद दिली त्यांना मूळ फिर्यादी असं म्हटलं जातं. तर हे ट्रायल कोर्टाने म्हणजे प्रथम कोर्टाने निर्दोष सोडल्यानंतर ते जे पीडित होते व्यक्ती त्या केसमधले मूळ फिर्यादी, तर त्यांनी माननीय सेशन्स कोर्टामध्ये एक अपील दाखल केलं आणि त्यांनी असं म्हटलं की खालील कोर्टाने, ट्रायल कोर्टाने जो न्यायनिर्णय दिलेला आहे तर तो चुकीचा आहे, तो बेकायदेशीर आहे, पुराव्याचा विचार केला गेलेला नाही आणि आरोपीला शिक्षा देण्यात यावी आणि जे ट्रायल कोर्टाचा निर्णय आहे तो रद्द करण्यात यावा. त्यामध्ये आरोपीचंही म्हणणं घेतलं गेलं माननीय सेशन्स कोर्टामध्ये प्रथम अपिलामध्ये आणि माननीय सेशन्स कोर्टाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून आरोपीची जी आहे जी ट्रायल कोर्टाने प्रथम कोर्टाने जी निर्दोष मुक्तता केलेली होती तो जो निकाल आहे तो कायम ठेवला आणि जे पीडित होते मूळ फिर्यादी त्यांनी जे अपील दाखल केलेलं होतं तर ते अपील डिसमिस केलं. आता यानंतर या दोन्ही निकालाच्या विरुद्ध जे पीडिता होते मूळ फिर्यादी म्हणजे appeal against the acquittal, appeal against the concurrent finding of the acquittal, म्हणजे दोन कोर्टाच्या समान जे निर्णय दिला, दोघांनीही आरोपी निर्दोष आहे असं जे ग्राह्य धरलं दोन्ही कोर्टांनी, तर त्या निर्णयाच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं होतं. तर मूळ फिर्यादीला अशा प्रकारे दोन कोर्टांनी न्यायनिर्णय दिलेला असताना पुन्हा द्वितीय अपील दाखल करता येईल का, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत आणि याचं विश्लेषण, याचा निष्कर्ष, याच्याबद्दलचं फाइंडिंग जे आहे ते माननीय केरळा उच्च न्यायालयाच्या एका न्यायनिर्णयामध्ये नुकतंच आलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक केसच्या संदर्भातील हा न्यायनिर्णय आहे आणि त्याच्यामध्ये हाच मुद्दा रेज झालेला होता, उपस्थित झालेला होता की whether victim can file second appeal against the concurrent finding of the acquittal judgment. आणि त्याच्यामध्ये संदर्भ जो देण्यात आलेला होता तो असा संदर्भ होता की स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल करून माननीय उच्च न्यायालयामध्ये, जे की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम चारशे एकोणीस चार खाली ज्यावेळी स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल करून जे हे आहे सेकंड अपील, तर ते करण्यासाठी परमिशन जे आहे ती देण्यात यावी असं त्या मूळ फिर्यादीचं म्हणणं होतं. आणि त्याच्यामध्ये न्यायनिर्णय देत असताना माननीय केरळ उच्च न्यायालयाने जे बी एन एस एसचे कलम चारशे तेरा आहे, तर त्या कलम चारशे तेरा जे चारशे तेरा कलमामध्ये ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्याचा संदर्भ दिला आणि त्यासोबतच चारशे एकोणीस चार जो आहे त्याचाही संदर्भ दिला. आणि माननीय कोर्टाने असं म्हटलेलं आहे की it is evident from the above observation itself that once the appellate remedy is invoked by the victim, the same party cannot prefer another appeal as in the form of second appeal. Hence, after filing an appeal under section चारशे तेरा of B N S S म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता or under the corresponding proviso of the C R P C before the sessions court, another appeal cannot be preferred by the same appellant under section चारशे एकोणीस चार of B N S S against the order confirming the acquittal. म्हणजे एकदा जर ट्रायल कोर्टाने निर्दोष मुक्तता केली, त्याच्या विरुद्ध मूळ फिर्यादींनी प्रथम अपील दाखल केलं आणि त्या ठिकाणी सुद्धा माननीय सेशन कोर्टाने ट्रायल कोर्टाचा म्हणजे प्रथम कोर्टाचा आरोपीला निर्दोष मुक्त करण्याचा आदेश जर कायम ठेवला आणि मूळ फिर्यादीचं अपील जे आहे ते जर रद्द केलं तर फिर्यादीला पुन्हा दुसऱ्यांदा सेकंड अपील जे आहे ते करता येणार नाही असं ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की जे सेक्शन्स होते ब त्या गुन्ह्यातील चारशे वीस, चारशे पंधरा आणि चौतीस भारतीय दंडसंहितेचं जुन्या कलम होतं आणि सतरा आणि अठरा केरळा मनी लॉन्ड्रिंग जो ॲक्ट होता, मनी लेंडर्स ॲक्ट एको एकोणीसशे अठ्ठावन्न, तर त्या अनुषंगानं तो गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि ज्याच्यामध्ये प्रथम कोर्टाने, ट्रायल कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली होती. म्हणून त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकारे द्वितीय जे अपील आहे निर्दोष मुक्त करण्याच्या आदेशाच्या विरुद्ध, तर ते द्वितीय अपील कायद्याने चालू शकत नाही असं म्हटलेलं आहे. आणि पुढं असं म्हटलेलं आहे की clarifying the position it observe that as per the proviso to section चारशे तेरा the victim has the right to prefer an appeal. म्हणजे बी एन एस एसच्या भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम चारशे तेरामध्ये माननीय केरळा उच्च न्यायालयाच्या म्हणण्यानुसार असं म्हटलेलं आहे की क्लेरिफाईंग the position, म्हणजे ही पोझिशन क्लिअर करण्यासाठी त्या असं ऑब्झर्वेशन दिलं आहे, it is observed that as per the proviso to section चारशे तेरा the victim has the right to prefer an appeal.
and not appeals. म्हणजे एक अपील दाखल करू शकते, अनेक अपील जे आहेत ती दाखल करू शकत नाहीत. The right cannot be extended to an order affirming an earlier acquittal of the accused, it added. म्हणजे एकदा तुम्ही अपील दाखल करू शकता, दुसऱ्यांदा जे आहे ते अपील करता येणार नाही. आणि the court then clarified that this has not the case with respect to the appellate jurisdiction of the Supreme Court under section एकशे बत्तीस, एकशे चौतीस or even the special leave petition under section एकशे छत्तीस of the Constitution. The second appeal was found to be not maintainable and the defect noted by the registry was upheld. म्हणजे दाखल करतानाच क्युरी काढण्यात आलेली होती रजिस्ट्रीला की हे सेकंड अपील आहे जे मूळ फिर्यादीनं, व्हिक्टीमनं दाखल केलं आहे, ते टेनेबल नाही. ती जी क्युरी होती ती अपहेल्ड केली, त्याला योग्य ठरवलं गेलं. The court then observed that the time spent by the petition is pursuing to leave petition would be extended from the limited period. आणि या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामधील केसचं नाव आहे Gopala Krishnan versus State of Kerala. Gopala Krishnan versus State of Kerala असं या केसमध्ये या केसचं नाव आहे. तर अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला साध्या सोप्या भाषेमध्ये समजली असेल आणि आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला हाईप नावाचं एक बटन दिसेल, आपण त्यालाही क्लिक करा. स्टार आणि इंद्रधनुष्य असं कलरचं ते बटन आहे. आपण ते बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.